गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर पासष्ट, ओवी नंबर एकशे एकोणपन्नास ते एकशे अठ्ठावन्न. हे सदा दुर्लभू मना आपुनो हे साधना निस्समूहा अर्जुना पुरुषोत्तम. हा मनाला प्राप्त करून घेण्यास अत्यंत दुर्लभ आहे. साधनांची साधनांनी याचा लाभ होत नाही. हा आत्मा अनंत असा पुराण पुरुषच आहे. हा गुणत्रयारहितु अनादि अविकृतु व्यक्तीसी आतुतु सर्वरूप. हा आत्मा सत्व रज तम असा त्रिगुणरहित अनादि अविकारी कोणत्याही आकारापलीकडे आणि सर्वरूप आहे. अर्जुना ऐसा हा जाणावा सकळात्मकू देखावा मग सहजे शोकू आघवा हरेल तुझा. अर्जुना, या आत्म्याला अशा प्रकारे ओळखावे. हा सर्वात्मक आहे याची प्रचिती घ्यावी म्हणजे तुझा शोक सहजपणे नाहीसा होईल. अथवा ऐसा नेनसी तू अंतवंतची मानसी तरी शोचू न पावसी पंडुकुमारा. अथवा तू आत्म्याला वर सांगितल्याप्रमाणे न मानता नाशवंत मानित असलास तरी तुला त्यासंबंधी शोक करणे मुळीच योग्य दिसत नाही. जो आदी स्थिती अंतु हा निरंतर असे नित्यू जैसा प्रवाहो अनस्युत्यू गंगा जळाचा. जसा गंगेचा प्रवाह उगमापासून समुद्राशी समो संयोग होईपर्यंत अखंड अस्खलित चिरंतन चालू असतो, त्याप्रमाणे आत्म्याची उत्पत्ती, स्थिती, विनाश यांचा क्रमप्रवाह अखंड नित्य चालू असतो. ते आधी नाही खंडले समुद्री तरी असे मिळले आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. गंगेचे पाणी उगमस्थानी खंडित नसते, समुद्रात समरस होऊन जाते आणि उत्पन्न झालेले पाणी मध्यभागी वाहत असते.
ये तिन्ही तयापरी सरसींच सदा अवधारी, भूतांसी कवनी अवसरी ठाकतीना. याप्रमाणे उत्पत्ती, स्थिती, विनाश यांचा अतूट प्रवाह प्राणीमात्रांच्या बाबतीत सर्व काळ चालू असतो. तो कोणत्याही काळात थांबत नाही. म्हणून हे आघवे येत तुझ नलगे शोचावे, जे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. म्हणून यासाठी तुला दुःख करण्याचे काही कारण नाही, कारण आरंभापासून चालत आलेली ही स्थिती स्वभावता आहे. ना तरी हे अर्जुना नेची तुझी मना, जे देखोनी लोकू अधीना जन्मक्षया. किंवा अर्जुना, हे सर्व लोक जन्म मृत्यूच्या अंकित आहेत. ही गोष्ट तुझ्या मनाला अयोग्य वाटत असली तरी हे थकाई तुझ शोकासी कारण नाही, जे जन्म मृत्यू हे पायी अपरिहर. तरी सुद्धा तुला यात खंत करण्याचे प्रयोजन नाही, कारण जन्म मृत्यू अपरिहार्य आहे. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.